जाऊ आज पुणे येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लोकशाही जागर महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या देशामध्ये जे संविधान आहे, जी लोकशाही आहे, ही धोक्यात आल्या कारणाने जी काही शिवशाहू फुले आंबेडकरांची चळवळ या महाराष्ट्रामध्ये काम करते, त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा मोठ्या प्रमाणामध्ये वाटा आहे. आणि संभाजी ब्रिगेडची विचारधारा ही समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजेत आणि महापुरुषांच्या विचारधारेचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. आणि म्हणून आज लोकशाहीचा जागर या महाराष्ट्रामध्ये आम्ही पुण्यामधून करतो आहोत. जागर लोकशाहीचा विचार स्वराज्याचा हे ब्रीद आम्ही ठेवलेलं आहे. कारण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं ते स्वराज्य तुम्हा आम्हाला अभिप्रेत असलेलं स्वराज्य पुन्हा एकदा जर निर्माण करायचं असेल तर संभाजी ब्रिगेडसारख्या छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज या महापुरुषांच्या विचारधारेला मानणारं सरकार या महाराष्ट्रात आणायचं असेल तर आम्ही संभाजी ब्रिगेड आता सज्ज आहोत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि ही विचारधारा आम्ही शंभर टक्के पाळत नवे जे काही लोक आहेत आमच्यासोबत येणारे आमचे सवंगडी आहेत त्यांना सुद्धा सोबत आम्ही घेणार आहे.
विधानसभेत किती जागा तुम्ही लढवणार?
संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झालेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पंचवीस जागांची मागणी केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सुद्धा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि काँग्रेस पार्टीसुद्धा आहे. यामधून आम्ही जागा मागितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने ज्या काही चर्चा होतील आणि त्या चर्चेअंतील काही जागा ज्या आमच्या पत्त्याला पळतील त्या जागा आम्ही घेऊ आणि महाराष्ट्रभर आघाडीचा धर्म पाळत ही विचाराची पेरणी करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करणार आहे. जे की लोकसभेला आम्ही केलं तेच आता विधानसभेला सुद्धा करणार आहे.
लाडकी बहीण योजना जी चालू आहे, बदलापूरचा जो विषय आहे त्यावर.
लाडकी बहीण योजना म्हणजे ही या देशामध्ये लाचार बहीण योजना या सरकारनं करून ठेवलेली आहे. आमच्या भगिनींना लाचार करायचं, अरे तुम्हाला जर आमच्या भगिनी सुख समृद्ध पाहिजे असतील, त्यांना सुखी ठेवायचं असेल तर त्यांच्या हाताला काम द्या, त्यांच्या घामाला दाम द्या, ही संभाजी ब्रिगेडची नेहमीची भूमिका आहे. परंतु तुम्ही नेहमी सुरक्षित बहीण ही भूमिका आमची राहिली पाहिजेत. आज.